जय महाराष्ट्र पब्लिक, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. मी तुमच्या सर्वांचा लाडका डेमो किंग निलेश शेठ. तर तुमचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे आपल्या युट्यूब चॅनलमध्ये. चला मग बघूया आजच्या घडामोडी. तुम्ही पाहू शकता मित्रांनो, गाडी मागे चालले. येऊ दे, येऊ दे, मागे येऊ दे. ए, पड, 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 लवकर, लवकर. ए, लवकर, लवकर, लवकर. ए, अरे, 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 ऐक, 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 ऐक. ए, लवकर, लवकर, लाव, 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 लाव. ए, लाव, ए, लाव, ए. जय महाराष्ट्र, जय शिवराय मित्रांनो. तर आज आपण चाललो आहे 54 फिटनेस क्लबतर्फे आपण तोरणागडावरती छत्रपती शिवाजी महाराजांचं पहिलं तोरण बांधलं. तर चला बघूया आजच्या घडामोडी.
पाहू शकता तुम्ही, अशा रीती आपली गाडी आली आहे आणि इकडे प्रशांत शेठ मोकाडे मदत होते आणि हे मेंबर पूर्ण 54 बसलेले आहेत. तर घेऊयात आनंद. इकडे पक्का भाऊ तिकडे एकटाच नारळ सोलतोय, तो येणार नाही तरी पण तो नारळ सोलतोय, पण ठीक आहे, सोलला पाहिजे नारळ. आणि हे कार्यकर्ते आहेत आपले 54 फिटनेस क्लबचे. तर चला पाहूया पुढे. चला चला मंडळी. ए प्रशांत नाव घे, 6 नंबर 32. कोण कोण आले बघा. ए ते बारीक पोरं कोणाचं आहे? ए लाल टोपीवाला, चल लवकर फास्ट. ए आरती टाक, थांब तुमचं वळून जाऊ, थांब थांब मिनिटं. चला लवकर फास्ट, मला टाइम नाही परत तुमचा फोटो काढायला. सगळ्यांना जागा भेटली ना? सगळ्यांना जागा भेटली का? जागा भेटली ना? जागा भेटली ना? ओके ना? हा बघा वहिनी, जागा भेटली का तुला? तुम्हाला भेटली का? तर अशा रीते सगळ्यांना मी जागा दिली, मला जागा नाही भेटली. चला मित्रांनो, काही विषय नाही. सगळ्या मेंबर सगळ्या मेंबर जागा भेटली पाहिजे. काय करा, चला तुमचा फोटो सुंदर तुमच्या मोकळ्या जागा फोटो काढा. चला.
मित्रांनो, भावांनो, असे रीत्या आम्ही ट्रेकला जात असताना आपल्या भावांनी फुल खाल्ला, एकदम एक्सप्रेस हायवे सारखा नाच केला. मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. बोला ना काहीतरी, बोला. वडापाव इकडे सरांना सांगितलं मिसळ, तिकडे म्हणते वडापाव. फरमाईश मोठे गावडे साहेबांची, त्यामुळे म्हणलं तुम्हाला 54 जॉईन क्लब जॉईन करा. तुम्ही ऐकत नाही भावांना, मी काय करणार? बॉडी करा बॉडी. अशा रीत्या आता आम्ही आलो आहे नाश्त्यासाठी इथे गडाच्या पायथ्याशी. चल बाळा संजीव चल. तर तुम्ही पाहू शकता सगळे एक एक मेंबर, उपाशी मित्र मंडळ. ए पोटा पडलेला ना उपाशी मित्र मंडळ, चला. तर मित्रांनो आता जाणार आहे आपण, साक्षीच आहे राहू दे तुझ्याकडे. तर नाश्ता करायला चाललोय आपण. आणि नाश्ता करत असताना मित्रांनो मला खरं म्हणजे खूप भूक लागली होती, पण काय विषय नाही, आधी माझ्या मेंबरचं पोट भरलं पाहिजे, नंतर माझं. तुझे नियोजन आगळं आणि वेगळं आहे. इकडे बघू शकता तुम्ही, पावाचा हा व्हिडिओ आहे, हा पावाचा व्हिडिओ. आणि इकडे खूप सुंदर अशी मिसळीचं नियोजन चालू आहे दादांकडे. दादा नमस्कार. दादा, लोकेशन कुठं दादा आपलं? हे वेल्ल्यामध्ये आहे का? आपण हॉटेलचं नाव काय? स्वप्नील वेल्हे ना? तर पाहू शकता मित्रांनो, 54 फिटनेस क्लब. आता वेल्ल्यामध्ये आलोय आपण मिसळ खायला. सर्वांना मिसळ पोचलेली आहे. मी थोडंसं लेट खाईल, काही प्रॉब्लेम नाही, लोकांनी खाल्लं पाहिजे. मेंबर ऑफ the day, आज मेंबर ऑफ the day आहे, सो that's why सर्वांनी मिळाले तुम्हाला मिसळ. पाव खावा, पाव खावा, पावाचा. मोकार शॉट झाला, मोकार शॉट झाला, मोकार शॉट झालाय. गाडी मागे चालले. ए, थांब थांब थांब. ए, गाडी मागे चालले. ए, पळ पळ पळ. ए, ए, पळ पळ, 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 लवकर लवकर. ए, लवकर लवकर लवकर. ए, लवकर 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 लवकर. ए, अरे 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 अरे, ऐक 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 ऐक. ए, लवकर लवकर, लाव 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 लाव. ए, लाव, ए, लाव, ए, लाव, ए, लाव. ए, लवकर लवकर, आबे आबे पडशील. ए, ए. भावांनो, जीव मुठीत घेऊन मी यांना वाचवलंय. तुम्ही पाहू शकता मित्रांनो, गाडी मागे झाले. येऊ दे, येऊ दे, मागे येऊ दे, येऊ दे, येऊ दे. पाहू शकता तुम्ही, मी एकटाच पळतोय. येऊ दे. पळो, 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 पळो. चोपडा वाचवली अण्णांनी, याला म्हणतात मालक. अयो चला आता माझे दातच फाटाफाट झाले. कसं व्हायचं वरती गेलं. कोणागाड्याच्या पायथ्याशी आलोय. ही आहे आपली पार्किंग. पार्किंगला आता आपण गाडी लावली. सर गाडी वाचली तुमच्यामुळे?
हो, या या या, 100%.
किती टक्के? तर मित्रांनो, माणसाने हे जे ओनर आहेत स्वतःचा जीव मुठीमध्ये घेऊन आपल्या मेंबरांना त्यांनी वाचवले. खरं म्हणजे त्यांचं खूप म्हणजे खूप मनापासून स्वागत आहे, कारण की आता गाडी दरीमध्ये गेली होती.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
त्यांना अर्जुन अवॉर्डचे
अर्जुन अवॉर्ड त्यांना भुगाव अवॉर्ड दिला पाहिजे, 54 अवॉर्ड. आणि मातळवाडी फाटा, मातळवाडी फाटा. सो पाहू शकता आपण सर्वांना आता इथे पोहोचलेलो आहे तोरणागडच्या पायथ्याशी. हा, तोरणागडच्या पायथ्याशी पोहोचलोय. तर यांना मी सर्वांना सांगितलंय की तुम्ही तुमचे कृपया आणलेले खायला वस्तू का आहे तो जो कचरा आहे आपापल्या खिशामध्ये टाका. आपापल्या खिशामध्ये नाही टेकला तर माझ्याकडे द्या, मी आहे एक मावळा महाराजांचा. तर तुम्ही प्लीज ऐका माझं. <laughs> तर भावांनो, फायनली आता आपण गड चढायला सुरुवात केलेली आहे आणि माझ्या मागे तुम्ही पाहू शकता सर्व माझे टीम मेंबर आहेत जिमचे. आणि संजू मला आता काय करणार आहे, इंट्रोडक्शन करणार आहे, माहिती सांगणार आहे. तिला असं नाही माहिती की हा माझा पाचवी वेळ माझी यायची इथे गडावरती. मित्रांनो, आपल्या मैत्रिणींना पबला बिबला नेणारे भरपूर असतात, पण मी हा एकमेव असा महाराजांचा मावळा आहे की मैत्रिणींना घेऊन मी आपल्या गडावरती आलोय पाया पडण्यासाठी, गड दाखवण्यासाठी. खरं म्हणजे काळाची गरज आहे, इतिहास लोकांना कळलं पाहिजे.
खूपच उपकार झाले तुमचे.
सो चला पाहूया. सुरुवात आहे, इथपर्यंत जायचं भावांनो. पाहू शकता खाली दरी किती मोठी आहे आणि हा जो रस्ता आहे ही पायवाट आहे मित्रांनो. पाहू शकता तुम्ही, बोर्ड लावला आहे, इन्फॉर्मेशन पूर्ण दिलेली आहे. तुम्ही देखील ही खाऱ्यांची एक प्रजाती आहे, घ्या इन्फॉर्मेशन. तर पाहू शकता माझ्या मागं निसर्गरम्य दृश्य, निसर्गाच्या सह्याद्री पर्वतरांगा तुम्ही पाहू शकता मित्रांनो. अशारित्या म्हणता म्हणता आम्ही अर्धा गड तर पार केला इथे. आणि साई दमला बाळा तू? दम नाही झाला अजून, सॉरी मुद्दाम म्हणलं अर्धा झालाय, पण काय विषय नाही, तरी पण आनंद घेत घेत जाऊयात आपण. तुम्ही इथून आता आपण जाणार आहे वरती. संजू बसले इथे खाली. चले कॉन अप
या.
चला सेल्फी घेते, आनंद घेतो तो सुद्धा. भाऊ आनंद घेऊ नको. काय म्हणतोस मित्रा, कसा आहेस? हे भावा, हो मोबाईल नीट जपून ठेवा. तर मित्रांनो पाहू शकता सह्याद्रीच्या कुशीमध्ये असलेल्या इथे घेऊ शकतो आपण. काय घ्यायचंय? हां ताई काकडी द्या, एकच द्या.
काकडी. किती?
काकडी घेऊ शकतो तुम्ही. काकडीचा आनंद घेतोय आपण आता इथे. आणि इकडे बघा ना, हे चोर मित्र माझा, निसर्ग मित्र, डेमो किंग. एकच घे पुढे जाऊन.
हा.
किती चालतंय? सुट नाही ना, घ्या तेवढे द्या. घ्यायचे अजून एक?
लिंबू सरबत, काकडी, पेरू, ताक, पाणी बॉटल.
अजून द्या,
पेरू घ्यायचे ना त्याला.
पेरू घ्या अजून एक. ताई एक पेरू द्या. आणि त्यात तो आपण घेतलाय गडावरती काकडीचा आनंद. फोन मजा. माझ्या पाठीमागं पाहू शकतो मी. फायनली आपण तोरणागडाच्या पायथ्याशी म्हणजे वरती गडापाशी आलो, दरवाजापाशी. तर चला जाऊया. हा जो आनंद आहे हा कुठंच नाही. जगदंब जगदंब जगदंब. आलेलो आहे आपण. ओ my God, सरळ रस्ता आहे, सरळ एकदम. सो फायनली आपण दरवाजापाशी आलो. मी शिवरायांचा लहान मावळा सुद्धा गड चढलाय. वय किती व्हायचं ह्याचं? वय किती आहे?
मी ते 3 वर्ष.
3 वर्षाचा मुलगा आहे. पाहू शकता तुम्ही,
जय शिवाजी महादेव.
पाहू शकता माझ्या मागे तुम्ही. फायनली आपण डोरला आलो आणि सँकी म्हणतो थांबा. कशाला थांबा? त्याला हे करणार. पाहू शकता माझ्या मागे तुम्ही तोरणागडाचे डोर. सो चला तुम्ही आनंद. इकडे आल्यानंतर तुम्हाला मॅप दिला आहे तोरणागडचा. सो तुम्ही इथून सुद्धा पाहू शकता. आणि इकडे काय आहे, खोकड टाके, पिण्याचे टाके. चला पाहून येऊया पिण्याचे टाके. चला रे मित्रांनो, या माझ्या मागे. तर या मुलांना सँकी ये बाळा इकडे. कुठे सँकी दिसत नाही मला. हां चला या, कमान. मनीषा मॅमचा मुलगा दिसतोय का कुठं? दिसतोय दिसतोय, तो पण आहे. मित्रा ये रे माझ्या मागे, चल. सर्वात लवकर आपण गडावरती आलो आपल्या ट्रेकमधनं. पिण्याचे टाक्याचे, पाण्याचे टाके, पिण्याची काहीतरी आहे ते. चला, हे पिण्याचे पाण्याचे टाके, लोक इथनं पाणी पितात. थंड पाणी आहे काय? तो मोबाईल कोणाचा आहे? तुमचा आहे काय?
पाहू शकता तुम्ही इथे जुंजार माची आणि इकडे लोक इथून ये जा करतात आहेत.
असलं कसं सांगता तिला.
कार्यकर्ते. बापरे बापरे बाप, नाही तर रस्त्यात नाही गावला. चल एखादे ये.
कोणतरी अडकलंय तिकडे.
मित्रांनो, तुम्ही एक ट्रेक करण्यासाठी आलेला मुलगा इथे अडकलेला आहे. हे काय इथनं कसं आपलं नाही नाही खाली दगड चालत येतो आणि रेस्क्यूची टीम त्याला फुल काढायचा विषय चालू आहे इकडे बाहेर. तो इथं खाली या दरीमध्ये अडकलेला आहे. आपल्याला जायचं होतं त्या टोकावरती, दाखव मला ते टोक दाखवताना. आणि आता आपण जाणार आहे या गुफेतनं. हे चल कमा आते
हा नको.
कमा आ जाओ दो इकडे. चलो तू पण ये फास्ट, सावकाश.
तेच आहे.
काही काय विषय नाही, करू शकतोस तू.
इथं पाठव खाली. कोणाला आपल्याला हळूहळू पुढे जायचंय त्यांना वरती
क्रिटिकल रस्ता.
भाऊ तू रुपये म्हणा डायरेक्ट.
कस तरी होत नसतं, एवढी चांगली हवा. चल चल, तू कुठं पाय ठेवणार आहे? काय खाली गेलेत ऑलरेडी. इथं पाय ठेव. कुठं का पहिले तर का पहिले.
क्या बात आहे. चला काय नाव ताई, करू शकतोस तू, शिवकन्या आहेस तू, कमॉन.
संजय भाऊ की जय हो.
मित्रांनो पाहू शकता तुम्ही, ताई घाबरली नाहीये, फक्त थोडा मनामध्ये भीती आहे, पण भाऊ तिला फुल प्रोत्साहन देतोय.
हे दोघींना येऊ द्या फक्त ऑलरेडी.
बाबा लगा थांब जरा खाली, वरतून लय पोर आले जरा म्हणाव, त्याला थांब म्हणाव खाली.
अरे चल सृष्टी चल, तिथं जा तिथं.
मैडे धर ना तू त्या दोरीला, दोरीला धर ना.
जीवाच्या करून आलोय आपण आता.
मला नाही उतरायचं. साक्षी, असं वेड्यासारखं करू नको. आता अर्ध्या रस्त्यात आली आणि ते पाय एवढं टाकायला लागतं, एवढं लक्ष.
तिकडं
भाऊची फुल प्रतिक्रिया आहे. You can do it, तुम्ही करू शकता. पाहू शकता हा गड आणि इथून आपल्याला म्हणजे पाहिलं जर गेलं ना खूप म्हणजे खोलीवरती आहे. संजू, तू जाणार ना खाली?
अरे यार.
घाबरले नाही ना फाटेश काका? नाही, चला मग काही विषय नाही, करू शकतो आपण, आपण करू शकतो. हेच तर आपल्याला गड पाहिजेत.
भाभी, तू बघ.
चला, व्हिडिओ भेटणार तुम्हाला. आपल्या व्हिडिओमध्ये तुम्ही आलेत दोघं जण. यूट्यूबला तुम्ही जावा, तुम्हाला हा पूर्ण व्हिडिओ भेटणार.
ताकद ठेवा, काही विषय नाही.
ते पाहू शकता इकडे सगळेजण थांबले तिथे. आणि आता काय सांगू, फुल फाटेश काका झालाय, पण काही विषय नाही, घाबरणार नाही मी. मी पण जाणार आहे खाली लवकरात लवकर तिथे. आणि I am coming Sahyadri, come on. थांब ना, इथं जाऊ दे, इथं नियोजन होईल नाही तर. तुझ्या मागे ते मुलगी होती ना का, ते अजून तिथंच येते गडावरती, टोकावर थांबलेले इथं. आणि इकडे पाहू शकतो मी, याला म्हणतात गावठी पॅटर्न. याला ती कोंबडी आणि गावठी कोंबडी. भावांनो चला घेऊया आनंद.
Welcome to the Sahyadri.
Finally तर मित्रांनो, फायनली मी आलो आत्ता झुंजार गडावरती. हा आहे आपला झुंजार गड. सो राजा, आता काय स्टेप बाय स्टेप जायचं. हो. इथं काय भाऊ आतमध्ये? बाकी काय नाही, बाकी काय नाही काय.
होले होले फक्त आणि पुढे ते माती.
तर चला जाऊया आता दुसऱ्या दुसऱ्या सोबत दुसरीकडे. सो गाईज, बोला छत्रपती shivajimaharaj की जय भवानी,
जय, जय शिवाजी, महादेव, महादेव.
हर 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 बापरे.
ये इथून पाहू शकता मित्रांनो तुम्ही, खूप सुंदर असं इकडून पाहू शकतो. काय इकडं, ओ my God, <laughs> बरोबर असा किती भारी वाटतं इकडे, खूप सुंदर आहे. आणि तुम्ही पाहू शकता आमचा जो कॅमेरामॅन आहे <laughs> इथं दिसतोय आम्हाला. बाळा कसं वाटतं तुला मी एवढं लांब आणलं, भारी वाटतं ना तुला? <laughs> तर चला आता पुन्हा एकदा काय म्हणतो भावा, कसा आहेस? जय भवानी, जय भवानी भावा. तर मित्रांनो फायनली आपण झुंजार गडावरती आलो होतो. गडावरतून आल्यानंतर आपण गेलो होतो या सभेमधून आतमध्ये दुसरीकडे पाहण्यासाठी. सो अतिशय सुंदर आणि एकदम खतरनाक आणि आगळा आणि वेगळा एकदम थोडं झापूक झुपूक स्टाईलचं आहे. तर नक्की तुम्ही सुद्धा या गडावरती फक्त स्वच्छता पाळली पाहिजे मित्रांनो. जे तुम्ही काही खायला वगैरे आणणार ते तुमच्या बॅगेमध्ये टाकायचं आणि तुमच्या घरी घेऊन जायचे. गडावरती अजिबात मला एकही घाण नको आहे. ओके, सो चला जाऊया पुढे. आत्ता जो आपण गेलतो झुंजारमाचीचा पहिला चोर दरवाजा आहे. तर पहिला चोर दरवाजा आहे, मला पण इन्फॉर्मेशन माहिती आहे. चालतो म्हणतो चोर दरवाजाकडे आता आपण जाऊन आलो ना. आता चोर दरवाजा जाऊन आलो, आता आपण चाललोय मेन दरवाजाकडे. चला माझ्या मागे या. ही शिवकन्या आलेली आहे आणि ते ध्येय वेडे पाहू शकता तुम्ही मित्रांनो. यस यस ताई, कमॉन, लाख रुपयाची स्माईल आहे तुमची. चला, yes, great, the great Khali. मस्त मस्त. आणि मित्रांनी सुद्धा लवकरात लवकर स्पीड पकडला, पाहू शकता तुम्ही. ताई नाव काय आपलं?
श्वेता.
श्वेता मॅडम, कसं वाटतं तुम्हाला इथे?
मस्त वाटतंय.
एकदम मस्त, पैसा वसूल कार्यक्रम आहे. चला <laughs> हसा बरं.
टाइम साठी लाईक सबस्क्राईब जरूर करा.
चला आपल्या चॅनलला लाईक सबस्क्राईब करा नक्की. आणि शिवकन्या काय म्हणताय तुम्ही तर काय जोरात आहे. चला ओके, बाय गाईज. जेवढं स्पीड नाही तेवढं स्पीडने खप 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 पडायचं, थकायचं नाही, थांबायचं नाही मध्ये कुठं स्टॉप, कुणाला धक्का हात लावायचा नाही, धक्का लावायचा नाही.
जास्त काही नाही, हात जाते.
ए बाकीच्यांनी वरती थांबा रे, येऊ नका खाली. खाली मी आहे.
शाळेला इथं.
हर हर महादेव, जय श्री ओम नमः शिवाय, नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
एकच मिनिट, काढ पहिले, काढ पहिले.
सगळीकडे तुम्हाला फेकून त्यांनी. हा, अरे हे भारी आडवा मोबाईल धर, मला पण आता रिअलाइज झालं, मी एवढा वेळ हा फोटो काढत होतो. जय शिवशंकर. आता एक.
आत्ता आपण जाऊन आलो आहे महादेवाच्या मंदिरामध्ये आणि आता आपण जाणार आहे मेघाई देवी मंदिर, जे की आहे आपल्या <clears throat> तोरणा गडावरती विसरलो होतो. चला, गडावरती आलोय मी आत्ता. विसरलो ना, दम लागला होता म्हणून, बाकी काही नाही. चलो देखते आगे जाके. घेऊयात हे सुद्धा इथं काढायचं का? या मेघाई देवीचं मंदिर आहे, शिवकालीन मंदिर मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. तर मित्रांनो, अर्धी टीम माझ्यासोबत आहे, अर्धी टीम प्रशांत सरांसोबत आहे.
आपल्याला एक्सप्लोर नाही केलं पाहिजे. तेच की.
टीम म्हणजे माझी पाचच जण आहेत जीवा भावाची. त्यांना घेऊन आता मी गड सगळा सर्वांना मी गड दाखवलाय आणि आता आपण जाणार आहे आपल्या बसच्या दिशेने.
तर इथं सगळी मंडळी इथे आली आहे आणि थोडासा विसावा घेतात आहे तिथे. So hello, hi hi ma'am, hi, कसे आहात मॅम? मॅडम, कसं वाटतं तुम्हाला 54 फिटनेस सोबत येऊन? एकदम छान. तुम्हाला काय अनुभव आला इकडे मॅडम? 54 फिटनेस एकदम तुमची सेवा कशी झाली मॅम? त्यांची बॅग द्या. सेवा तुमची, सेवा तुमच्यासाठी, तुमचं बोल नको म्हणतो. पोचले काठी घेऊन मला मारायला आली आहे. मार मार मार, एक एक मारलाय मला त्याने. सो अशा रित्या सर्वांना विसावाचा आम्ही लोकेशनसाठी इथे बसवलेला आहे. सो that's गप्पात बसा.
तुम्ही ग बसा हो, निलेश सर, ग बसा.
तुम्ही गावडे साहेब, तुम्ही धरा की त्याला, धरा की तुम्ही लागा गावच्या सगळे. ताई माझी मायेचा जी मायेचा सागर, दिला तिने जीवनाला आधार.
दिला तिने सगळ्यांना ढोस.
सगळे बसले मंगळ ढोसा खात.
नो, गडाच्या पायथ्याशी आम्ही आत्ता फायनली पोचलोय इथे आणि इकडे जेवणाचं वगैरे इकडे नियोजन चालू आहे. सर्वजण जेवण वगैरे आता करतात आहेत आणि सो आम्ही गडाच्या पायथ्याशी आणि आता जाऊया आपल्या लोकेशनला जेवणाच्या. सो मित्रांनो, अशारित्या खूप दमलोय आणि आम्ही आत्ता आलोय जेवण करण्यासाठी हॉटेलवरती. काही मेंबर अजून तिकडे आहे. आम्ही 5-6 जण आहे ते फक्त जेवण करण्यासाठी इथं लवकर आलोय. आता जेवण करणार, गाडीत बसणार आणि डायरेक्ट गोईंग टू होम. आणि मोकार पडी मोकार अंग दुखताच. सो त्यामुळं काय आता करूयात नियोजन. त्या आमचं आत्ता जेवण आलंय. वाव, चिकन एकदम खतरनाक मित्रांनो. प्रोटीन म्हणजे एकदम टॉप लेवलचं प्रोटीन असणार आहे आज इथं. आणि <laughs> तुमचा भाऊ तर आनंद आता चिकनचा घेणार, तुम्ही पण घ्या. मी आता जेवण करतो, मग भेटू आपण पुढे. मित्रांनो, अशा त्या फायनली आत्ता आम्ही घरी आलोय. घरी म्हणजे आपल्या जिमवरती आलोय आणि आत्ता खूप दमलो मित्रांनो. तर अशा रीत्या आमचा ट्रेक आम्ही आज कंप्लीट केला आहे 54 फिटनेस क्लब सोबत. आणि तर भेटूया उद्याच्या भागात. चला, जय महाराष्ट्र.
Thank you for being here. बहुत बहुत धन्यवाद.